नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावतीतील मार्डी मार्गावरील आयकॉन डिजिटल झोन या केंद्रावर पुन्हा एकदा ऑनलाईन परीक्षेतील गोंधळ समोर आला आहे. 17 जुलै रोजी मुंबई महापालिकेच्या क्लर्क टायपिस्ट पदासाठी राज्यभरातून आलेल्या विद्यार्थ्यांनी येथे ऑनलाईन परीक्षा दिली. मात्र परीक्षा सुरू असताना एका कर्मचाऱ्याने अज्ञात उमेदवाराला प्रश्नाची उत्तरे पुरवल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. विद्यार्थ्यांनी CCTV footage दाखवण्याची मागणी केली, परंतु त्याऐवजी त्यांना थेट केंद्राबाहेर काढण्यात आले, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. पूर्वीही या परीक्षा केंद्रावर अशाच प्रकारचे प्रकार घडल्याची नोंद असून पूर्व जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले होते. मात्र आता पुन्हा एकदा घोळ झाल्याने विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याकडे तक्रार केली असून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. माजी खासदार नवनीत राणा यांनाही विद्यार्थ्यांनी भेटून आपली व्यथा मांडली आणि तातडीने विचारणा केली जाईल असे आश्वासन मिळाले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
सर, आज नवी मुंबई महानगरपालिका इथे एक्झाम हो या पदाची एक्झाम होती. विविध विद्यार्थी इथे एक्झाम द्यायला आले होते सर. ज्यावेळेस सर परीक्षा चालू होती त्यावेळेस हा गैरप्रकार झाला सर. साईडच्या विद्यार्थ्यांचे आन्सर बघून त्या दुसऱ्या साईडच्या विद्यार्थ्यांना तो मदत करत होते सर. इथलचा जो केंद्र निरीक्षक आहे त्यांना आम्ही CCTV बद्दल फुटेज मागितले की आम्हाला हा प्रकार दाखवावा. त्या केंद्र निरीक्षकांनी सुद्धा आम्हाला तो फुटेज दाखवण्यास नकार केला. त्यांनी सांगितलं की वरती महानगरपालिकेला अपील करा. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी सर आम्हाला तो NOC प्राप्त करून दिला. तो त्यांनी कारवाई करण्यास सांगितलं. तर आम्हाला आढळलाय सर, साईडच्या 2-3 विद्यार्थ्यांनी सुद्धा बघितलेला आहे सर. केंद्रावर काहीतरी कारवाई करा, नाहीतर विद्यार्थ्यांचा जो गैरप्रकार होतोय सर त्यांना थांबवावं लागेल सर. सर, हजारो विद्यार्थी अभ्यास करतात सर, रात्रंदिवस मेहनत करतात त्यांचं. सर, माझं नाव आकाश इंदल राठोड, मी यवतमाळ जिल्ह्यातून पुसद तालुक्यातून आलेलो.
तुम्ही मला सांगू नंबर असेल ना.
माझे नाव शेख जुनेद. मी पुसद तालुक्यातून आलो आहे, जिल्हा यवतमाळ. आणि इथे आज महानगरपालिका नवी मुंबई क्लर्क या पदासाठी परीक्षेसाठी आम्ही महाराष्ट्रभरातून आलेलो आहोत. आम्हीच नाही तर माझ्यासोबत सहकारी पण आहे, बाहेर जिल्ह्यातले पण आहे, यवतमाळचे आहे, अमरावतीचे आहे, अकोल्याचे आहे, परभणीचे आहे, वेगवेगळ्या ठिकाणीहून आले. मात्र आम्ही जेव्हा पेपर देत होतो लॅबमध्ये त्यांच्या आयन डिजिटल झोन Mardi road Amravati इथे, तर या पेपरमध्ये तेथील एका कर्मचाऱ्यांनी, TCSचा आहे, आणि त्यांनी एका व्यक्तीस, एका विद्यार्थ्यास सहकार्य केले, गैरवापर केला त्या गोष्टीचा, त्यांच्या पदाचा किंवा बाकी त्यांच्याकडे जे काही आहे त्यांचा गैरवापर केला असे आमच्या निदर्शनात आले.
Mardi road.
आम्ही तक्रार नोंदविली, आम्ही त्यांना बोललो सुद्धा, तर त्यांनी आम्हाला नकार दिला, सहकार्य करण्यास मनाई केली.